नमस्कार मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं Fakt Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत शिर्डी मतदारसंघामध्ये. शिर्डी मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे, चला तर बघूयात. नमस्कार काका, काय नाव आपलं?
श्याम धनराज मुर्तडक, राहणार कोराळे.
क- गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या मतदारसंघामध्ये राहता, काय वाटतं तुम्हाला, या भागाचा विकास झाला की नाही झाला?
हा विकास झाला आहे चांगला हा.
चांगला विकास झाला तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत तर एक अ, सामान्य नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत नगरसेवकाकडनं?
अं, काय चांगलं विकास झाला पाहिजे, दुसरं काय नाही.
ज्या बेसिक्स नीड्स राहतात, ज्याला आपण मूलभूत गरजा म्हणतो, त्या इथल्या भागातल्या नागरिकांच्या पूर्ण आहेत का? पाणी असतील, रस्ते असतील, वीज असेल.
पाणी भरपूर झालं आता. सुजयदादानी पाणी भरपूर दिलेलं आहे गावाला. अख्ख्या भागामध्ये सुजयदादानी पाणी जे बोललं ते अख्ख्या भागामध्ये पाणी पाठवलेलं आहे.
सुजय विखे दादा यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर काम आहे, पर पाहायचं नाही ते, एक नंबर काम आहे सुजयदादा. हां.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बाबतीत काय?
वडिलापेक्षा पोरगा चांगला आहे. हां.
कामगिरी चांगली आहे
एक नंबर काम बोलला ब- सुजयदादा, जे बोलत तेच करून दाखवते.
या मतदारसंघामध्ये जनसंपर्क कसा आहे सुजय दादांचा?
एक नंबर आहे. हा एक नंबर आहे.
जनसंपर्क चांगला आहे अ, जे काही जनता आहे त्यांच्या अडीअडचणींचा जे काही अडीअडचणी असतील त्याला ते येतात का धावून?
हा सुजयदादा आहे त्या.
सर्व मूलभूत गरजा एकदम व्यवस्थित आहे.
ज्या मूलभूत गरजामध्ये अ- असतील रस्ते पाणी वीज आरोग्य
वीज वगैरे सगळं सगळे व्यवस्थित. साईनाथ हॉस्पिटल इथं सरकारी हॉस्पिटल आहे सगळे व्यवस्थित आहे. रा सगळे कामं व्यवस्थित आहे. कधी म्हणजे काही त्रुटी काढण्याची वेळच येत नाही कधी.
सुव्यव ज्या सुविधा सुविधा पाहिजे त्या सर्व काही साहेबांनी इथं अ, की दिलेल्या आहेत. रोडच्या व्यवस्था आहे चांगल्या रोड पण आहे अ, अ, विखे साहेबांनी. आणि अ, हॉ हॉस्पिटल आहे. येणाऱ्या कस्टमरच्या भाविकाची सोय सुविधा केलेल्या आहेत. अ, पाण्याची व्यवस्था आहे. कोणचीही गैर व्यवस्था नाही आहे. त्यांचं सर्व काही इथं अ, व्यवस्थित आहे. हो आहे ना समाधानी आहे. आम्हाला जे व्यवस्था पाहिजे ज्या ग गरजू गरजू मूल व्यवस्था आहेत त्या सर्व साहेबांनी आम्हाला इथं करून दिलेल्या आहेत. विकास भरपूर केलेला आहे साहेबांनी आमच्याकडे. रोडची व्यवस्था आहे पाण्याची व्यवस्था झालेली आहे. त्याच्यानंतर अ, स- राहण्याचे वगैरे जे आहेत कस्टमर आपल्याकडे येतात शिर्डीत भाविक भाविक येतात त्यांची पण अ, व्यवस्था आहे इथं. कोणत्या प्रकारच्या अ, हे अडचण येत नाही.
झालं सुजयदादांनी जे पोलीस गाडी वगैरे हे ते दिले त्यामुळे गुन्हेगारी बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. आता सध्या काही नाही आहे त्या हिशोबाने ठीक आहे.
सुजय विखे पाटील यांनी अ, या मतदारसंघामध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणात लक्ष आहे असं म्हणता येईल जनसंपर्क
हां मग आहेच बऱ्यापैकी जनसंपर्क तगडा जनसंपर्क आहे.
तगडा जनसंपर्क
प्रत्येक माणसाची कनेक्टिव्हिटी असं म्हणलं तर काहीच हरकत नाही.
त्यांनी या भागात चांगली विकास कामं केली
चांगले विकास कामं केलेले आहे.
सुजयदादा विखे पाटील यांनी एक वेगवेगळे रोल मॉडेल तयार केलेले आहेत आणि त्यानुसार ते आराखडा तयार करून ते कामं करतात या बाबतीत काय वाटतं तुम्हाला?
नाही, समाधान आहे, काही अडचण नाही. चांगले काम आहे समाधानकारक काम आहे.
समाधान सध्या सत्तेमध्ये महायुती सरकार आहे तर अ, महायुती सरकारच्या कामाबाबतीत तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत. काही अडचण नाही. चांगलं सरकार आहे.
ज्याकडे व्यवस्थित आहेत का?
रस्ते व्यवस्थित आहे चालू आहे सगळं काम चालू.
पाणी
पाणी पण भरपूर आहे तसं काही नाही.
पाण्याची अडचण नाही वीज
हो स वीज बी आहे भरपूर. तसं काय टेन्शन नाही आहे. पण ते आपलं दुसरं पाहिजे पाहिजे ना काहीतरी.
बरोबर बरोबर
द रेशन बिशन सर्व पाहिजे ना.
बरोबर
असं आहे. आता रस्ते बिस्ते व्यवस्थित आहे सगळं काय टेन्शन नाही. असं.
सुजयदादा विखे पाटील यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं
काय मत राहायचं नाही आपलं. काय मत राहायचं नाही त्यांच्यावर.
विकास कामं आहेत त्यांची काही
हो एका चालू आहे त्यांची. भरपूर कामं चालू आहे त्यांची.
भरपूर कामं चालू आहेत.
हो चालू आहे चालू आहे.
काय काय कामं केली त्यांनी
त्यांनी भरपूर आता मार्केटमध्ये भरपूर काम केले. पाईपलाईन चालू आहे पाण्याची टाकी बांधलेली आहे सर्व काही चालू आहे त्यांचं.
अडचणी आणखीन
आणि दुसरं काय दुसरं काय अडचण राहायची आता आपली?
बाकी सगळ्या योजना
नाही नाही हो, काही नाही.
बाकी सगळ्या योजना मिळतात तुम्हाला
हो ये. सगळं चालू आहे व्यवस्थित फक्त आपल्याला कोणतं राशन वेळेवर भेटलं पाहिजे गरीब लोकायला.
बरोबर बरोबर
गरीब लोकायला राशन भेटलं पाहिजे. आता धान्य काय महाग झाले बाजरी दोनशे ऐंशी रुपये किलो झाली. आता काय
बरोबर बरोबर
धान्य महाग झालं. ग- रेशन तर वेळेवर भेटलं पाहिजे का नको महिन्याच्या महिन्याला?
अगदी बरोबर
हां? बरोबर आहे की नाही? असं दुसरं काही नाही.
आज आपण आलो होतो शिर्डी मतदारसंघामध्ये. या भागात नागरिकांचा कौल कुणाकडे या भागातील जनमत काय आहे ते आपण आज जाणून घेतलं अशा दुसऱ्या एका मतदारसंघातील जन्म जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.